राज्यभरातील होमिओपॅथी डॉक्टर सोळा जुलैपासून मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत. राज्य सरकारने होमिओपॅथी आणि एम बी बी एसचा संयुक्तरित्या एक वर्षाचा अभ्यासक्रम जाहीर करून परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची मुभा दिली होती. मात्र आता त्यावर स्थगिती आणत समिती नेमण्याचे रा परिपत्रक राज्य सरकारने काढले असून या विरोधात होमिओपॅथी डॉक्टरांनी संताप व्यक्त करत आंदोलनाची हाक दिली आहे.
महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून ग्रामीण, शहरी, सेमी अर्बन या सगळ्या भागातून डॉक्टरांमध्ये अतिशय उग्र प्रकारचं आंदोलन करण्याची तयारी सुरू झाली आहे. कारण राज्य सरकारच्या दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पास झाला, याच्यावर माननीय महामहिम राज्यपालांनी सही केली, या राज्याला ते लागू झाला. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एकच बाजू सांगितली गेली आणि अपोजिटची म्हणजे होमिओपॅथीची बाजू सांगून न, न सांगता अधिवेशन काळामध्ये एक समिती गोलमोल नेमून हा प्रश्न भिजत ठेवण्यात आला. हे होमिओपॅथी शास्त्रातील नव्वद हजार डॉक्टरवर अन्याय करणारा आहे. राज्य सरकारला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी विनंती करतो की अशा प्रकारे ग्रामीण भागात, खेड्यात, वाडीत, तांड्यावर, वस्तीवर सेवा देणाऱ्या डॉक्टरांवर आपण अन्याय करू नका. शहरी बाबूंच्या नादी लागून ग्रामीण आरोग्य सेवा विस्कळीत करू नका, ही मागणी आमच्या राज्य सरकारकडे आहे.
मॅडम, आमच्या मागण्या काहीच नाही आहेत. आमच्या मागण्या काय आहेत की राज्य सरकार विधिमंडळाने जो कायदा दोन हजार चौदामध्ये केलेला आहे त्यातल्या काही तरतुदी काही संघटनांनी आत्तापर्यंत अन्यायकारकरित्या दाबून ठेवल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आता सरकारने केल्यानंतर त्यांनी जे दबावाचं राजकारण आणि खरं खोट्याची माध्यमातून एक फॉल्स नेरेटिव्ह हे केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून सरकारची दिशाभूल करून जो परवाचा परिपत्रकाचा निर्णय निघालेला आहे तो फक्त सरकारने आता वस्तुस्थिती जर माहिती असेल झाली असेल तर तो निर्णय रद्द करावा आणि कायद्याची अंमलबजावणी करावी.
एकूणच कोणती तरतूद जी आहे ती त्या दोन हजार चौदाच्या जी आरमध्ये काढण्यात आली?
या सी सी एम पी जे एक दोन हजार चौदाचा कायदा काय सांगतो की जो दोन कायदे आहेत, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ॲक्ट आणि महाराष्ट्र होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर ॲक्ट, या दोन्ही ॲक्टमध्ये दुरुस्त्या करून महाराष्ट्रातल्या जे डॉक्टर्स महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीमध्ये नोंदणीकृत आहेत त्यांना त्यांच्या बी एच एम एसचा सिलेबसचा आणि एम बी बी एस सिलेबसचा तुलनात्मक अभ्यास करून त्याच्यामध्ये ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी सक्षम करण्याकरता जे काही आवश्यक आहे असा एक वर्षाचा कोर्स महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या आधुनिक चिकित्सा पद्धतीच्या क्लिनिकल बोर्डाने तयार केला, फॅकल्टीने मान्य केला, अकॅडमिक काउन्सिलने मान्य केला आणि शासनाला शासनाने त्याला मान्यता देऊन तो कोर्स दोन हजार सतरामध्ये चालू झाला. अशा या कोर्स कंप्लीट केल्यानंतर या डॉक्टरांची महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये स्वतंत्र वै नोंदवहीमध्ये नोंद करण्याची तरतूद अधिनियमामध्ये होती.
आता जवळजवळ नऊ हजार एकशे साठ डॉक्टर आत्तापर्यंत याच्यातनं उत्तीर्ण झालेले आहेत. परंतु महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन सत्ताधारी होती, त्यामुळं त्यांनी सत्तेच्या जोरावर कायद्याची मनमानीपणे पायमल्ली करून या डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन रोखलं होतं. आत्ता आम्ही राज्य शासनाला या सगळ्या गोष्टी अवगत केल्यानंतर राज्य शासनाने कुठलाही एकतर्फी निर्णय घेतला नव्हता. एक बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे प्रबंधक उपस्थित होते, महाराष्ट्र होमिओपॅथिक काउन्सिलचा प्रशासक म्हणून मी उपस्थित होतो, होमिओपॅथिक सल्लागार समितीच्या अध्यक्ष म्हणून डॉक्टर रजनीता इंदुलकर उपस्थित होत्या व सर्व उच्चस्तरीय अधिकारी उपस्थित होते. त्याच्यावर माननीय मंत्री महोदयांनी विचारल्यानंतर आम्ही वस्तुस्थिती सांगितली. त्यावर मंत्री महोदयांनी प्रबंधकांना, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या प्रबंधकांना विचारलं तुमची काय अडचण आहे, तर ते म्हटले की आमची काहीच अडचण नाही, कायदा झाला हे सगळं बरोबर आहे, पण याच्या विरुद्ध इंडियन मेडिकल असोसिएशन कोर्टात गेली. त्यावर मंत्री महोदयांनी विचारलं की त्याच्यावर काही स्टे ऑर्डर आहे का?
आता दोन दिवसापूर्वी जो परिपत्रक काढण्यात आला, नेमकं त्या परिपत्रामध्ये काय
त्या परिपत्र तर त्याच्यासाठी ही पार्श्वभूमी समजून घ्यायला पाहिजे की त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या प्रबंधकांनी सांगितलं की जर न्याय विधी व न्याय विभागाचा अभिप्राय असेल तर आमची या तरतुदीची अंमलबजावणी करायला काही हरकत नाही. त्याप्रमाणे शासनाने विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन तीस जूनला म्हणजे तीन जूनला महाराष्ट्र वैद्यक परिषदेला कळवलं की बाबा ह्याची तुम्ही अंमलबजावणी करा. त्याप्रमाणे महाराष्ट्र वैद्यक परिषदेने तीस जूनला एक अधिसूचना काढली आणि पंधरा जुलैपासून या वै वैद्यकीय व्यावसायिकांचं स्वतंत्र नोंदवहीत नोंद करण्याची सुरुवात केली. तर ती अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशन जे ऑलरेडी आत्ता कोर्टात आहे, कोर्टातनं वारंवार अंतरिम दिलासा मिळवायचा प्रयत्न केलेला अयशस्वी झालेला आहे, त्यांनी खऱ्या खोट्याची मिसळ अर्धसत्य हे करून मीडियामधनं एक फॉल्स नेरेटिव्ह केलं की ह्याच्यामुळं जनतेचं आरोग्य खूप धोक्यात येईल आणि राज्य सरकारनं हा बेकायदेशीर निर्णय घेतोय आणि कोर्टाचा कंटेम्प्ट करतोय, अशा पद्धतीचं फॉल्स नेरेटिव्ह केलं. त्याप्रमाणे काही लोकप्रतिनिधींना त्यांनी त्या हे केलं आणि त्या दबावाखाली मध्यरात्री मुख्यमंत्र्यांसमोर कुठलीही कागदपत्र न ठेवता त्यांच्याकडनं हा परिपत्रकाला स्थगिती घेऊन समिती नेमायचा निर्णय घेतला. परंतु हे सरासर चूक आहे. आमची सरकारच्या विरुद्ध तक्रार एवढीच आहे की सरकारने दुसरी बाजू ऐकायला पाहिजे होती. मग आमचा लढा जो आहे तो इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विरुद्ध आहे की त्यांची जी प्रवृत्ती आहे की ते राज्यातील जनतेच्या आरोग्याला स्वतःचे स्वयंघोषित ठेकेदार समजतात. वस्तुतः ही जबाबदारी घटनेप्रमाणे राज्य सरकारची आहे आणि ती लक्षात घेऊनच राज्य सरकार वेळोवेळी निर्णय घेत असतं. आणि हे जो निर्णय गेले अकरा वर्ष आवडला आहे त्याच्या विरोधात आकांड तांडव करून फॉल्स नेरेटिव्ह स्थापन करून त्यांनी ज्या पद्धतीने राज्यात वातावरण निर्माण केलं आणि आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये अराजक निर्माण करायचा प्रयत्न केला आहे, त्याला विरोध म्हणून मी तीन जुलैलाच नोटीस दिलेली आहे आणि सोळा जुलैपासून मी आमरण उपोषणाला बसणार आहे. आता त्यानंतर कालच्या घडामोडीनंतर येणाऱ्या तीन दिवसात आम्ही लोकप्रतिनिधी, राज्य शासन, मुख्यमंत्री यांच्याकडे सर्वांकडे रिप्रेझेंटेशन घेऊन जाऊ. आम्ही त्यांना सर्व वस्तुस्थिती त्यांना आता बऱ्यापैकी माहिती झालेली आहे सांगू आणि सोळा तारखेपासून जर शासनाने त्याप्रमाणे जर निर्णय झाला तर आम्ही सोळा तारखेला विजय मेळावा घेऊ, नाहीतर सोळा तारखेपासून माझं आमरण उपोषण हे नक्की आहे. आणि माझ्या समर्थनार्थ राज्यातल्या सर्व होमिओपॅथिक संघटना आझाद मैदान येथे किमान पंचवीस ते तीस हजार डॉक्टरांचं आंदोलन चालू होईल. तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर बाकीचे उर्वरित सत्तर हजार डॉक्टर आंदोलन.